नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्याचे बुधवारी पहाटेच निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 1980 ते 1990च्या दशकात t p madhavan हे चित्रपटसृष्टीतील एक प्रमुख व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांनी त्यांच्या शानदार कारकिर्दीत 600हून अधिक चित्रपटांमध्ये योगदान दिले. त्यांच्या बहुमुखी पात्रभूमिकांसाठी त्यांना ओळखले जाते. पोटाशी संबंधित आजारामुळे त्यांच्यावर अनेक दिवसांपासून रुग्णालयात उपचार सुरू होते. t p madhavan यांच्या पश्चात त्यांचा मुलगा राजाकृष्णन मेनन आणि मुलगी देविका असा आप्त परिवार आहे. अभिनेते t p madhavan हे त्यांच्या अखेरच्या दिवसात पठाणपुरा येथील गांधी आश्रमात वास्तव्यास होते. काही वर्षापूर्वी t p madhavan यांना स्मृतिभ्रंश झाला होता. त्यामुळे त्यांनी अभिनय क्षेत्रापासून ब्रेक घेतला होता. अभिनेते t p madhavan यांनी 1975 साली रागम या चित्रपटातून सिनेसृष्टीत पहिलं पाऊल ठेवलं होतं. माधवन यांनी खलनायक म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली, पण नंतर त्यांनी विनोदी भूमिकामधून प्रेक्षकांच्या मनावर आपली अमिट छाप पाडली. तेव्हा मित्रांनो, t p madhavan यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.